नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती समस्त स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असलेल्या विद्यार्थी मित्रांचं मी या ठिकाणी मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो बघा, जी महाराष्ट्र शासनाची trti ही स्वायत्त संस्था आपल्याला पोलीस आणि मिलिटरी स्पर्धा पूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस करता ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. त्याचा ऑनलाईन अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली असून हा जो ऑनलाईन अर्ज आहे तो ऑनलाईन अर्ज कुठल्या वेबसाईटवरती तुम्हाला भरायचा आहे त्याबाबत जी काही मार्गदर्शक सूचना आहे त्यासाठी हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरू नका. बघा विद्यार्थी मित्रांनो, अर्ज भरण्याची काय वेबसाईट आहे ती वेबसाईट मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. ही वेबसाईट तुम्ही काळजीपूर्वक बघा आणि त्या वेबसाईटवरती जाऊन अर्ज भरायचा आहे. चुकीच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही जर अर्ज भरला तर त्या ठिकाणी तुमचा गैरसमज होईल आणि अर्ज त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या दाखल होणार नाही, त्यामुळं तुम्ही त्यामध्ये बाद व्हाल. विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे, काळजीपूर्वक बघा. वेबसाईट मी तुम्हाला समजून सांगतो, जी काही सूचना आहे मार्गदर्शक सूचना ती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मी सांगत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑफिशियल वेबसाईट जी आहे ती ऑफिशियल वेबसाईट जी काय आहे ती बघून घ्या. उमेदवारांसाठी पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी महत्त्वपूर्ण सूचना आहे. उमेदवारांनी अर्ज सादर करण्याकरता कार्यालयाच्या दिलेल्या अधिकृत संकेतस्थळावरती, आता संकेतस्थळ कोणतं आहे बघा, C P T P C P E T P dot trti Maha dot in candidate log in या लिंकवरूनच अर्ज सादर करायचे आहेत. या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही लिंकद्वारे करण्यात आलेले अर्ज ग्राह्य धरले जाणार नाहीत, याची ग्राह नोंद घ्यावी. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त त्यासाठी स्पेशल बनवत आहे. तुमच्याकडून चुकून दुसरीच वेबसाईट या ठिकाणी ओपन होऊन तुम्ही त्यावरती अर्ज दाखल करताल तर तुम्ही फसणार आहात. म्हणून हा व्हिडिओ बघा, व्यवस्थित बघून घ्या. उमेदवाराला ऑनलाईन अर्जामधील पूर्ण माहिती बन भरणे बंधनकारक आहे. अपूर्ण अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही. उमेदवार यांनी ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर सदर अर्जाची प्रिंट काढून स्वतःकडे जतन करून ठेवायचे आहे. मूळ कागदपत्र तपासणी आणि पडताळणी वेळी उमेदवारांना सादर सदर ऑनलाईन अर्ज व इतर मूळ कागदपत्रे प्रमाणपत्रे छाननी करता सादर करणे बंधनकारक राहील. तर तुम्हाला मूळ अर्ज जी वेबसाईट आहे ऑफिशियल वेबसाईट लक्षात असू द्या, मी तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे C P E T P dot trti बरं का, dot T R T Maha dot in. बघा C E C P E T P C P E T P dot T R T Maha dot in या संकेतस्थळावरती अर्ज तुम्हाला दाखल करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असू द्या, हा अर्ज दाखल करताना याच वेबसाईटवरती, दुसऱ्या वेबसाईटवर अर्ज दाखल करायचा नाही, याच वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज दाखल करायचा आहे, लक्षात असू द्या आणि काळजी घ्या फॉर्म भरताना. त्यानंतर एस टी आदिवासी प्रवर्गातील यांच्यासाठी ही योजना असल्यामुळं अशा विद्यार्थ्यांकरता दहावी व बारावी पास विद्यार्थ्यांना ही एक सुवर्ण संधी आहे. तुम्ही अर्ज दाखल करत असताना जर महाराष्ट्र शासनाकडून जी बहात्तर हजाराची जी काही स्कॉलरशिप मिळवायची आहे त्याकरता तुम्हाला ही मोफत आणि पोलीस सैन्य भरती, मिलिटरी सैन्य भरती प्रशिक्षण योजना आहे. याकरता तुम्हाला जर काही योजनेसाठी सर्व अर्जाची माहिती व अर्ज इन्फिनिटी अकॅडमीच्या मार्फत तुम्हाला मोफत भरून मिळणार आहे. इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती हा अर्ज तुम्हाला या ठिकाणी मोफत तुम्हाला भरून मिळणार आहे. त्याकरता तुम्हाला काय करायचंय, या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे, त्या गुगल फॉर्मच्या लिंकमध्ये जाऊन तुम्हाला याबद्दल तुम्हाला तुमची माहिती त्या ठिकाणी भरा. आमची इन्फिनिटी अकॅडमीची टीम आपल्यापर्यंत या ठिकाणी संपर्क करण्याचा प्रयत्न करेल. आवश्यक असणारे डॉक्युमेंट वगैरे या ठिकाणी तुम्हाला सांगतो, ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी तुम्ही जरी दिले त्या गुगल फॉर्ममध्ये तुमची माहिती भरून फक्त गुगल फॉर्म आम्हाला पाठवा, आम्ही तुम्हाला संपर्क करण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला काय अडचणी येतील त्या सगळ्या सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करणार आहोत. बघा आता तुम्हाला आवश्यक डॉक्युमेंट काय लागणार आहेत, जात, तुमच्या जमातीचं मूळ प्रमाणपत्र, जमातीचे वैधता मूळ प्रमाणपत्र, बघा कास्ट व्हॅलिडिटी आणि तुमचं कास्ट प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला, दहावी बारावी किंवा पदवीचं मार्कशीट, त्यानंतर डोमसाईल लागेल, आधार कार्ड लागेल, आधार कार्ड लिंक असलेले मूळ बँक पासबुक तपशील या ठिकाणी तुम्हाला लागतील. तहसीलदार कार्यालयाकडून निर्गमित केलेला तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला लागेल आणि अनाथ असल्यास किंवा उपायुक्त महिला बाल कल्याण विकास आयुक्तालयाचा निर्गमित केलेला अनाथाचा त्या ठिकाणी दाखला त्या ठिकाणी तुम्हाला लागेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, असे डॉक्युमेंट तुम्ही हा अर्ज करण्यासाठी तुम्ही तयार ठेवा आणि दिलेला गुगल फॉर्म डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला गुगल फॉर्म गुगल फॉर्म तुम्ही भरून आमच्यापर्यंत पाठवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वोत्परी मदत या ठिकाणी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरून केली जाणार आहे. तुमचा अर्ज सुद्धा या ठिकाणी तुम्हाला भरून मिळेल. बघा, भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.